शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्यासोबत आहे. अ, आज पाहतोय अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ तुम्ही अ, चिखली परिसरात आला होता. अ, काय एकंदरीत वातावरण या ठिकाणी, काय विजयाचा विश्वास वाटतो?
तर नक्कीच विजयाचा हा विश्वास आहे. महाविकास आघाडी एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जातोय आणि मी शिवसेनेचं मनापासून आभार मानतो की रविभाऊ लांडगे असतील, सुलभाताई उबाळे असतील आणि सर्व शिवसैनिकांनी जो एक समंजसपणा दाखवून व्यापक हिताचा विचार करून महाविकास आघाडीमध्ये पूर्णपणे सक्रिय भूमिका हे प्रत्येक कट्टर शिवसैनिक हा निभावतोय, त्याबद्दल मी शिवसैनिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अजित भाऊंच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली, म्हणजे सर्वसाधारण माणूस बोलताना जर बोलत असेल किंवा आम्ही दडपशाहीला कंटाळलोय आणि या पद्धतीनं आम्हाला अजित भाऊ आता आमदार पाहिजे, तर मला वाटतं भोसरी विधानसभेमध्ये सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली.
अ, एकंदरीत पाहतोय भोसरी विधानसभेचे युवक असतील, अ, का- कामगार वर्ग असेल, त्यांच्यात मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. कुठेतरी युवकांचं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा गावाकडे जातो, आमच्या गावाकडे गेल्यावर आम्हाला असं म्हणण्यात येतं की तू गुंडगिरीच्या मतदारसंघातून राहतो. अ, कसं पाहताय याच्याकडे?
तर एकूणच भोसरी विधानसभेची जी प्रतिमा जर आपण म्हणता अशी होत असेल तर ही कुठल्याही स्वाभिमानी भोसरीकराला न पटणारी आहे. आणि एकूणच बेरोजगारीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार हे सपशेल अपयशी आहे. आणि ज्या भारतीय जनता पक्षानं माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय पवार साहेब असतील यांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्या भारतीय जनता पक्षाला आता सत्तेत थारा नाही, ही गोष्ट म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे.
शिवसैनिकांनी एक पाऊल मागे घेऊन जे आहे आता प्रचारात आघाडी घेतलेली आहे. खांद्याला खांदा लावून अ, शिवसैनिक असतील, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील काम करतात ते. अजून पण अ, काही पदाधिकारी सक्रिय नाही, काय आव्हान कराल त्यांना?
तर या निवडणुकीचं चित्र अगदी सुस्पष्ट दिसतंय. भोसरी विधानसभा ही ए प्लस प्लस कॅटेगरीमध्ये ही आलेली आहे, कारण शिवसैनिकांनी घेतलेली भूमिका, स्वतः अजित भाऊंबरोबर असलेली ताकद आणि विद्यमान आमदारांच्या विषयी भोसरी विधानसभेमध्ये असणारी नाराजी, या तिन्हीचा जो संगम तयार झालेला आहे, यामुळे नक्कीच ही निवडणूक अजित भाऊ गव्हाणे हे आमदार होतीलच असं आम्हाला खात्री आहे.
तर तर आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अ, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देखील अ, अजित गव्हाणे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.